माझ्या गुरुची शेती करा माझ्या गुरुची शेती करा हरिनामाचं नागर धरा हो वारीला चला हरिनामाचं नागर धरा हो वारीला चला माझ्या गुरुची शेती करा माझ्या गुरुची शेती करा हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला माझ्या गुरु न पेरला गहू माझ्या गुरु न पेरला गहू साधू संत घाला जेऊ हो वारीला चला साधू संत घाला जेऊ हो वारीला चला माझ्या गुरुची शेती करा माझ्या गुरुची शेती करा हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला माझ्या गुरु नभ्यार लाऊस माझ्या गुरु नभ्यार लाऊस साधू संत पेती रस हो वारीला चला साधू संत पेती रस हो वारीला चला माझ्या गुरुची शेती करा माझ्या गुरुची शेती करा हरीनामाच नागर धरा हो वारीला चला हरिनामाच नागर धरा हो वारीला चला माझ्या गुरून पेरली मेथी माझ्या गुरु न पेरली मेथी एका पुराण पोती हो वारी चला एका गुरुची पुराण पोती हो वारी गुरुची पुराण पोती हो वारीला चला माझ्या गुरुची शेती करा माझ्या गुरुची शेती करा हरीनामाचा नागर धरा हो वारी चला हरिनामात नागर धरा हो वारीला चला हरिनामात नागर धरा हो वारीला चला माझ्या गुरु पेरली साळ माझ्या गुरु नभ्याली साळ हरिनामात वाजवाटाळ हो वारीला चला हरिनामात वाज वाटाळ हो वारीला चला हरिणामाचं वाजवटार हो वारीला चला माझ्या गुरुची शेती करा माझ्या गुरुची शेती करा हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला हरीनामाचं नागर धरा हो वारीला चला हरीनामाचं नागर धरा हो वारीला चला